कारण हा इथं जो माझ्या पाठीमागं तो खड्डा बघू शकता, कित्येक दिवसापासून हा खड्डा जो पाईपलाईन आहे ते तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि MIDC असेल किंवा महानगरपालिका असेल की हे वाल बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे खोदून ठेवलेला आहे, पण याची काम करायला कोणाची तयारी नाही आहे. कारण याच्यापासून हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे, कोणाच्याही उपयोगात नाही येत आहे, पाणी पूर्णपणे वाया जात आहे. कारण मुंबईमध्ये बघू शकता, ग्रामीण भागात बघू शकता, 3-3 4-4 दिवस लोकांना पाणी प्यायला नाही आहे. आणि इथे बघू शकता हजारो लिटर, लाखो लिटर पाणी कोणाच्या उपयोगात न येता असंच वाया जात आहे. कारण याच्या पुढेच इलाईट हॉटेलच्या पुढे पण एक खड्डा होता. MIDCला वारंवार तक्रार करून तीन तीन लेटर देऊनसुद्धा त्यांनी कारवाई केली नाही. चौथ्यांदा नाईलाजाने मला त्या खड्ड्याची पूजा करावी लागली. कारण याचे पण निवेदन मला माहीत आहे, याचे निवेदनं देऊन फायदा नाही, कुठलाही अधिकारी लक्ष द्यायला तयार नाही. कारण हे कित्येक दिवसापासून हे पाणी बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आहे आणि हा खड्डा खोदून ठेवला बघू शकता, हे 1.5 ते 2 फुटाचा खड्डा आहे. आणि हा हायवे असल्यामुळे इथं मोठ्या प्रमाणात वाहने ये जा करत असतात. बाय चान्स रात्रीचा इथं लाईटसुद्धा नाही आणि त्यांची हे बघू शकता हे पट्टी बांधलेली आहे आणि नाईटला हे दिसत पण नाही. पण याच्यामध्ये जर ॲक्सिडेंट झाला आणि कोणाची जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न नवी मुंबईकरांच्या मनात उपस्थित होतो. पण हेच आता मी संकल्प धरून आज याही खड्ड्याची पूजा करतो, जेणेकरून या खड्ड्यालाच आम्ही विनंती करू की बाबा हे पाणी वाया जाऊ देऊ नको आणि कोणाचा जीव घेऊ नको. आम्ही अधिकाऱ्याला विनवणी न करता या खड्ड्याला विनवणी करतो, त्याची पूजा करतो की कोणालाही हानी पोहोचू देऊ नको. अशी आता याची या खड्ड्याची मी रांगोळी आणि हार घालून पूजा करणार आहे, जेणेकरून हे अधिकारी बघतील, त्यांना कुठेतरी थोडीशी जनाची नाही तर मनाची जर वाटत असेल तर ते येऊन या खड्ड्याची, या जलवाहिनीची पाहणी करून हे दुरुस्त करतील, अशी मी त्यांना विनंती करतो. बंद कर.
कौन था मारने के लिए बोल रहा था?
हां, पाहुणे गावातले आहे, गावाला होता एक.
अपना गाँव वाला कौन था? कौन का कौन था?
मेरा है, मेरा निकालो. कौन सा गाड़ी आया? आया नहीं ना अभी तक? हाँ, आने दो ना, आने दो, मैं करता हूँ. हाँ, चाबी ला, नहीं नहीं, चाबी नहीं लावली. चालू है? नहीं नहीं, चाबी नहीं लावली. चालू केलं का?
कट कर, कट कर. तर बघू शकता, आता आपण पूजा केलेली आहे. तर आता हे मला वाटतं हे MIDCचे अधिकारी बघतील तर ते कुठंतरी मनाची नाही तर जनाची त्यांना वाटेल, तर हे जलवाहिनी दुरुस्त करतील आणि जे वाया जाणारं पाणी आहे ते कुठंतरी थांबवतील अशी मला आशा आहे. कारण हे बघू शकता, 1.5 ते 2 फुटाचा हा खड्डा आहे. बाय चान्स इथं रिक्षा येतात. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात, इकडे वाहन दाखव, हे किती मोठ्या प्रमाणात इथं वाहने ये जा करतात. रात्रीच्या वेळेस जर इथं ॲक्सिडेंट झाला आणि कोणाची जीवितहानी झाली तर जबाबदार कोण राहील? महानगरपालिका जबाबदारी घेणार आहे की MIDC प्रशासन जबाबदारी घेणार आहे? हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. तर माझी विनंती आहे, येत्या काही दिवसात या जलवाहिनीचं काम नाही झालं तर मी MIDC अधिकारी असतील, ज्या महानगरपालिकेच्या आतमध्ये अंडरमध्ये येत असेल किंवा MIDC प्रशासनाच्या अंडरमध्ये येत असेल, ज्या अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये येत असेल, हे येत्या 8 दिवसात हे जलवाहिनीचं काम दुरुस्ती नाही केलं तर त्या अधिकाऱ्याचे फोटो लावून इथं पूजा करण्यात येईल. याची दक्षता नवी मुंबई महानगरपालिका आणि MIDC प्रशासनाने घ्यावी ही नम्र विनंती.